नमस्कार. आज एका विषयावरती बोलणार आहे. अनेकांना तो विषय माहिती आहे, अनेकांना माहिती नाही आहे. माहिती नसणाऱ्यांसाठी आजची ही सुवर्ण संधी म्हणता येईल. काय आहे, शहरामध्ये तर सर्वांना माहितीच आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये आणखी त्याच्याविषयी माहिती नाही आहे. आणि तो विषय म्हणजे पॉलिटिक्समध्ये, म्हणजेच राजकारणामध्ये असणारा पर्सनल पॉलिटिकल लिडरशिप ट्रेनर हा विषय आज मी तुमच्यासमोर मांडतोय. काय होत आहे, ग्रामीण भागातून ज्यावेळेस मला फोन कॉल येत आहेत की सर, आम्हाला ट्रेनिंग घ्यायचं आहे, परंतु पर्सनल पॉलिटिकल लिडरशिप ट्रेनर या सिस्टीमबद्दल माहिती नाही आहे, त्याविषयी आम्हाला थोडक्यात माहिती द्या. चला म्हटलं, आता सर्वांनाच आपण माहिती करून देत आहोत, तर सोशल मीडियाच्या माध्यमातून ही गोष्ट सर्वांपर्यंत पोहोचेल, अगदी ग्रामीण भागातल्या राजकीय क्षेत्रामध्ये करिअर करू इच्छिणाऱ्या व्यक्तींपर्यंत, मग ते जेंट्स असू देत किंवा लेडीज असू देत. जर तुम्हाला राजकारणामध्ये प्रवेश करायचा आहे किंवा राजकारणामध्ये सक्रिय असाल किंवा राजकीय संघटनांमध्ये असाल, पक्षामध्ये असाल, परंतु तुमचं वास्तव्य हे ग्रामीण भागामध्ये आहे आणि तुम्हाला या ट्रेनिंग सिस्टीमबद्दल माहिती घ्यायची आहे किंवा ही ट्रेनिंग सिस्टीम स्वतः अप्लाय करायची आहे, तर त्याच्यासाठी काय करावं लागतं? विशेषतः ग्रामीण भागातल्या राजकीय क्षेत्रातील व्यक्तींनी हा व्हिडिओ संपूर्ण ऐका. थोडक्यात मी तुम्हाला माहिती देणार आहे. राजकारणामध्ये जर तुम्हाला प्रवेश करायचा असेल किंवा राजकारणामध्ये कार्यरत असाल, तर आज तुम्ही राहण्यासाठी जरी ग्रामीण भागामध्ये असाल तरी माझ्यासारखा ट्रेनर तुमच्या गावामध्ये येऊन त्या ठिकाणी स्वतः राहून तुम्हाला पर्सनल पॉलिटिकल ट्रेनिंग देत असतो, हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. पहिली चिंता मिटली तुमची. तुम्हाला शहरामध्ये जायची गरज नाही, शहरातल्या लोकांना घाबरायची सुद्धा गरज नाही आणि शहरातल्या ट्रेनरला तर अजिबात घाबरायची गरज नाही, कारण की तुमचा ट्रेनर तुमच्या गावात आहे. घाबरायची गरज नाही म्हणजे तशा पद्धतीने नव्हे, कारण की आज प्रत्येक जण घाबरतोय पॉलिटिक्समध्ये. त्यांना असं वाटतं की प्रस्थापित नेते आम्हाला मोठे बनून देणार नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो, प्रस्थापित नेत्यांकडे सुद्धा या क्षेत्रातला पर्सनल ट्रेनर आहे, परंतु स्पर्धक वाढू नयेत म्हणून ही सिस्टीम तुम्हाला ते सांगणार नाहीत. माझं ते प्रोफेशन आहे, मी त्याच्यामध्ये अगदी लिडरशिप ट्रेनर म्हणून सक्रिय कार्य करतोय आणि माझं प्रोफेशन असण्या कारणानं मला तुम्हाला जागृत करणं हे माझं कर्तव्य समजतो. म्हणून ग्रामीण भागातल्या पुरुष किंवा महिला राजकीय व्यक्तींनी ही चिंता आता सोडा की आपल्या ग्रामीण भागामध्ये आपल्याला ट्रेनर येऊन स्वतः या ठिकाणी थांबून ट्रेनिंग देईल का, तर नक्कीच देईल.
मग अंतर कशाचं आहे? अंतर एकच आहे, निर्णय घेण्यामध्ये कमी पडायचं नाही. पटकन पॉलिटिकल ट्रेनर नियुक्त करायचा. पहिली चिंता सोडून द्या की शहराप्रमाणे आपल्या गावखेड्यामध्ये ट्रेनर येईल का, आपल्याला ट्रेनिंग देईल का. भलेही आज आपल्याकडे पैसा आहे, परंतु गावखेड्यामध्ये येईल का, हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आता मनातून काढून टाका आणि राजकारणामध्ये तालुक्यात आणि जिल्ह्यात नाव तयार करा. संपूर्ण सिस्टीम तुम्हाला सांगण्यात येईल. अधिक माहितीसाठी तुम्ही माझ्यासोबत संपर्क करा. मोबाईल नंबर आहे 9730264201. दुसरा मोबाईल नंबर आहे 8087116246.